श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजचा व्हिडिओ जरी नवीन असला तरीही आपला जो विषय आहे तो यामागे आपण त्या विषयासंबंधी थोड्याफार प्रमाणात बोललेलो आहोत, पण त्यासंबंधी कमेंट येतात आणि नवीन सेवेकरी जे जोडले जातात त्यांची ही शंका असते की स्वामींची सेवा करायची म्हणजे नेमकं काय करायचं. सेवा या शब्दाचा अर्थ देखील त्यांना पूर्णपणे माहीत नसतो. तर नेमकं काय करायला हवं किंवा मग नित्यसेवा जर करायची आहे तर कशा पद्धतीने करायला हवी यासंबंधी आज आपण जाणून घेणार आहोत. तसंच त्यासोबतच नित्यसेवेसोबत विशेष सेवा काय असतात हे देखील आपण बघणार आहोत. तर चला मग सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून बघा. तर हे बघा, सेवा म्हटलं ना तर सेवेचे दोन तीन प्रकार पडतात, ते कसे ते सांगते. तर सगळ्यात पहिली जी आहे ती नित्यसेवा, दुसरी म्हणजे विशेष विशेष सेवा, त्यानंतर तिसरी सेवा कुठली तर संकल्पयुक्त सेवा. आता ही जी तिसरी जी सेवा आहे ना संकल्पयुक्त सेवा, तर ती आपण एखादी इच्छा मनात धरतो आणि काही ठराविक कालावधीसाठी त्या सेवा करत असतो, त्याला म्हणतात संकल्पयुक्त सेवा. म्हणजे आपण संकल्प घेतो एखाद्या सेवेचा की एवढ्या कालावधीसाठी मी अशा अशा प्रकारची सेवा करेल. मग त्या संकल्पयुक्त सेवेमध्ये सगळं काही नियम धर्म पाळणं आपल्याला बंधनकारकच असतं. सेवेशी निगडीत जे काही नियम असतात ते आपल्याला पाळणं गरजेचंच असतं, त्याशिवाय आपली संकल्पयुक्त सेवा पूर्ण होतच नाही. हे सगळ्यात प्रथम तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर दोन नंबरला जी सेवा सांगितली ना ती असते विशेष सेवा. आता विशेष सेवा म्हणजे काय, तर बघा आता सोमवार आहे, मंगळवार आहे, तर वेळे म्हणजे वारानुसार आपल्याला सेवा करायची असतात. सोमवार म्हटलं तर भगवान शंकरांची सेवा. आता दिंडोरी प्रणित दिंडोरीचा बघा नित्यसेवा हा हा जो ग्रंथ आहे तो आपल्या घरामध्ये असायलाच हवा. अजूनही तुम्ही घेतलेला नसेल तर नक्कीच तुम्ही घेऊ शकता. तुमच्या जवळ जर कुठे दुकान असेल स्वामींचं केंद्र, त्या ठिकाणी स्वामींच्या सगळ्या वस्तू मिळत असेल असं दुकान असेल तर तिथे घ्या, किंवा मग तुम्ही ऑनलाईनही ऑर्डर करू शकता. डायरेक्ट दिंडोरीवरून तुम्हाला त्या वस्तू घरपोच मिळतात. आता हा ग्रंथ आपल्याकडे असायलाच हवा. तर त्या ग्रंथामध्ये काय दिलं आहे ना की वारानुसार आपल्याला कुठल्या सेवा करायच्या आहे, सोमवारची कुठली, मंगळवारची कुठली, बुधवारची कुठली, वारानुसार. आता याला म्हणतात विशेष सेवा, म्हणजे ठराविक महत्त्व ज्या दिवसाला असतं त्या दिवसाची सेवा, किंवा मग पौर्णिमा आहे पौर्णिमेची सेवा, किंवा एकादशी आहे एकादशीची सेवा, याला ह्या सगळ्या सेवेंना काय म्हटलं जातं विशेष. म्हणजे त्या दिवशी काहीतरी विशेष असतं, त्या दिवसाचं महत्त्व काहीतरी विशेष असतं, त्याला म्हणतात विशेष सेवा. आता हे लक्षात आलं असेल तर रोजची आपली नित्यसेवा म्हणजे काय, नित्य म्हणजे काय, तर रोज नित्य नियमाने आपल्याला जी सेवा करायची आहे त्याला म्हणतात नित्यसेवा. आता ही नित्यसेवा करत असताना सगळ्यात पहिली गोष्ट जी गरजेची आहे ती प्रत्येकाला ठाऊक असायला हवी, ती कुठली, तर नित्यसेवा ही नेहमी निस्वार्थी भावनेनेच करावी. होतं काय की आपण सेवा करायला बसतो आणि लगेच आपली जी काही दुःख आहे, गाऱ्हाणं आहे, आपल्याला जे हवं आहे आपण ते सांगत असतो. आता त्यामध्ये गैर काहीही नाही, अर्थात आपण देवासमोर बसतो तर आपल्या मनात ह्या गोष्टी येणारच, परंतु तरीही विशेष सेवा करताना, संकल्पयुक्त सेवा करताना तुम्ही वारंवार त्याचा उल्लेख करा. पण जेव्हा तुम्ही नित्यसेवा करतात ना तेव्हा रोज रोज त्या गोष्टींचा उल्लेख करत जाऊ नका की माझं अमुक होते, माझं तमुक होते.
नित्यसेवा करताना फक्त एवढं सांगायचं आहे की स्वामी महाराज मला तुमच्याशी जोडलेलं असायचं आहे, माझ्या मला तुमच्यापासून दूर जायचं नाही आणि फक्त त्या कारणासाठी मी ही नित्यसेवा करत आहे. म्हणजे काय, तर निस्वार्थी भावनेने फक्त तुमचा होण्यासाठी किंवा तुमची होण्यासाठी मी ही सेवा करत आहे, अशा पद्धतीने आपल्याला नित्यसेवा करायची असते. आता हे तुमच्या लक्षात आलं असेल तर मग तुम्ही म्हणाल मग देवाकडे आपण काहीतरी मागण्यासाठी जातो, आपण देवाकडे हट्ट करणार नाही मग कोणाकडे करणार? तर बरोबर आहे तुमचं, चुकीचं नाही, देवाकडे आपण हट्ट करतोच, पण जेव्हा आपण निस्वार्थी भावनेने जरी एखादी सेवा करतो ना, साधं नामस्मरण जरी केलं ना तरीही स्वामी महाराज असे आहे की ते त्यांच्याकडे काहीही ठेवून घेणार नाही, त्याचं फळ तुम्हाला मिळणारच आहे, पण तुम्हाला निस्वार्थीपणा दाखवायचा आहे एवढं मात्र या ठिकाणी लक्षात घ्या. आता नित्यसेवा म्हणजे अजून एक उदाहरण द्यायचं झालं तर काय ना, स्वामींना आणि आपल्याला जोडण्याचं एक साधन आहे किंवा दोर असते, दोर म्हटलं तरीही चालेल. बघा तुम्हाला एक उदाहरण देते. एक दोर आहे, त्याचं एक टोक स्वामींच्या हातामध्ये असतं आणि एक टोक जे आहे ते सेवेकऱ्याच्या हातामध्ये असतं. आणि हा जो दोर आहे ना तो कुणीही जास्त ओढायचा नाही, ढिल्लाही सोडायचा नाही, हा त्याचा जो समतोल आहे तो राखून ठेवायचा आहे. म्हणजे काय, तर ह्या दो ह्या जो मधला दोर आहे त्याच्या साहाय्याने आपण स्वामींशी जोडलेलो आहोत असं म्हणायला हरकत नाही. पण हा दोर काय होतं ना की स्वामी बरोबर पकडून ठेवतात, पण आपण मात्र वारंवार तो सोडत असतो. आपल्याकडनं कधी सेवा होते तर कधी सेवा होतच नाही. ठीक आहे, आपल्या मागे व्याप आहे, आता आपण म्हणू की माझ्या मागे खूप व्याप आहे, आता हे कारण देऊन चालणार नाही, कारण नित्यसेवा म्हटलं ना तर हे आप आपण जर नित्यसेवा करायचं ठरवलं तर आपल्याला नित्यसेवा करणं गरजेचंच आहे. त्यामुळे हा दोर आपल्याला सोडायचा नाही, अति ताणायचाही नाही आणि अति सोडूनही द्यायचा नाही. त्यामुळे स्वामी त्यांचं काम करत आहे, आपल्यालाही आपलं काम करायचं आहे. मग आपणच म्हणतो की मग मी करतो ना सेवा तरीही स्व मला फळ मिळत नाही किंवा स्वामी मला प्रसन्न होत नाही, तर आपल्या ह्या ज्या चुका होतात याकडे आपण सर्रासपणे दुर्लक्ष करतो. तर हे तुमच्या लक्षात आलं असेल की नित्यसेवा काय काम करतं, तर आपल्याला आणि स्वामींना जोडून ठेवण्याचं काम करतं. हे तुमच्या लक्षात आलं असेल तर नेमकं नित्यसेवा आता आपण काय करायची असते हे जाणून घेऊया. नित्यसेवेसंबंधी आता तुम्हाला ही एक गोष्ट ठाऊक असेल की नामस्मरण केलं जातं, स्वामी चरित्र सारामृत वाचलं जातं, पण ते नेमकं किती वाचावं, किती माळा जप कराव्या तेव्हाच आपल्या आपल्याला स्वामी प्रसन्न होतील, तर या सगळ्या प्रश्नांची उत्तर एक एक करून बघणार आहोत. तर हे बघा, मुळात हा प्रश्नच नाही की आपण किती सेवा केल्यावर स्वामी प्रसन्न होतात, प्रश्न हा येतच नाही, कारण आपण थोडी जरी सेवा केली तरीही स्वामी ते स्वीकारत असतात आणि आपल्यावर प्रसन्नच होतात. फक्त विषय असा येतो की ती सेवा करताना आपण ती मनापासून करायला हवी, विश्वासाने करायला हवी. तिथे जर विश्वास कमी पडत असेल तर मग काहीही उपयोग नाही. ही एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे. असं अजिबात नाही की एखादी व्यक्ती दिवसभरामध्ये दोन पाठ करत आहे आणि मग तिला स्वामी लवकर पावणार किंवा मग मी एकच अध्याय वाचते मग स्वामींचं माझ्याकडे लक्ष जाणार नाही, असं अजिबात मनामध्ये आणायचं नाही. जे काही कराल ते अगदी विश्वासाने करा, एवढंच या सा या ठिकाणी सांगू इच्छिते. तरीही नित्यसेवा म्हटलं तर मग नेमकं काय करायला हवं, कसला समावेश असायला हवा, तर बघा आपल्या नित्यसेवेमध्ये तर आपल्या नित्यसेवेमध्ये दोन गोष्टी प्रामुख्याने आपल्याला करायच्या आहेत, त्या कुठल्या, तर स्वामी चरित्र सारामृत. थांबा एक मिनिट, हां हां स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ आपल्याकडे असायलाच हवा, असायलाच हवा. म्हणजे आता बरेच जण म्हणतात की आमच्याकडे मिळत नाही, मग आम्ही मोबाईल मोबाईलमध्ये ॲप आहे त्यामध्ये बघून वाचू का, तर तात्पुरतं ठीक आहे, पण तुम्ही जेव्हा कधी तुम्हाला हा घ्यायचा घे हा ग्रंथ घेण्याची वेळ येईल तेव्हा आवर्जून घ्या. तर नित्यसेवेमधलं मुख्य जो मुख्य जो ग्रंथ आहे तो हाच आहे. यामधले कमीत कमी तीन अध्याय आपल्याला रोजच्या रोज वाचायचेच आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला दिवसभरामध्ये पाठ करायचा आहे, पाठ करा, नसेल करायचा नका करू, करणं गरजेचंच आहे. पण जर तुम्ही म्हणतच असाल की आम्हाला वेळच नाही तर मग त्यावर आपण काहीही बोलू शकत नाही. पण नित्यसेवेमध्ये या ग्रंथाचे तीन अध्याय कमीत कमी आपल्याला वाचायचेच आहे. काहीही करा तुम्ही, पण हे तीन अध्याय आपल्याकडनं वाचले गेलेच पाहिजे, कारण हे अध्याय वाचायला अजिबात वेळ लागत नाही. फक्त सात मिनिटामध्ये किंवा जास्तीत जास्त दहा मिनिटामध्ये तुमचे तीन अध्याय वाचून होतील. कारण अध्याय अध्याय जे आहे ते अगदी छोटे छोटे आहे. बघा इथून सुरू होतो हा अध्याय आणि त्यानंतर इथे लगेच संपलेला आहे, म्हणजे फक्त एक पान आहे, एक ते दीड पान म्हणायला हरकत नाही, एवढाच हा अध्याय आहे. त्यामुळे तीन अध्याय वाचायला तुम्हाला काहीही वेळ लागणार नाही. त्यानंतर नित्यसेवेतला दुसरा प्रमुख म्हणजे दुसरी जी प्रमुख सेवा येते ती म्हणजे काय, तर माळजप. आपल्याला अकरा माळजप करायचंच आहे. आता तुमच्याकडे जर माळ नसेल तर काय करायचं, एक अगरबत्ती लावून घ्यायची, ती अगरबत्ती जोपर्यंत पेटत आहे तोपर्यंत आपल्याला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा जप करायचा आहे. अगदी ह्या दोनही गोष्टी जर करणं तुम्हाला शक्य नसेल तर मग घड्याळावर म्हणजे तुम्ही पंधरा मिनिटाचा टाईम लावून घ्या, पंधरा मिनिट मला नामस्मरण करायचं आहे आणि अशा पद्धतीने तुम्ही नामस्मरण न चुकता करायचंच आहे. या दोन गोष्टी यामध्ये प्रामुख्याने येतात. आता त्यानंतरची पुढची जी गोष्ट आहे ती कुठली, तर बघा आता ह्या दोन गोष्टी प्रामुख्याने आल्या. आता त्यानंतर नित्यसेवेमध्ये अजून काय येतं, तर बघा तारक मंत्र. तारक मंत्र म्हणजे काय, तर प्रत्येक दुःखातून तारून नेणारा मंत्र म्हणजे तारक मंत्र. त्यामुळे हा तारक मंत्र आपल्या घरामध्ये म्हटलाच गेला पाहिजे. बघा तुम्ही अकरा वेळेस म्हणा, नाहीतर कमीत कमी एक वेळेस म्हणा किंवा मग तीनदा म्हणा, तुम्हाला जसं शक्य होणार आहे तसं म्हणा, पण दिवसभरामध्ये एकदा का होईना आपल्या मुखातून तारक मंत्र हा निघालाच पाहिजे. ही एक गोष्ट आपल्याला लक्षात घ्यायची आहे. तुम्ही सकाळी करा, संध्याकाळी करा, हरकत नाही, पण ह्या गोष्टी करायच्या आहे. आता तारक मंत्रानंतर अजून कुठल्या गोष्टी येतात, तर हे बघा अभिषेक. आता जर तुमच्याकडे मूर्ती असेल तर आपल्याकडनं स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक करायला हवा. या व्यतिरिक्त जर तुम्हाला रोज अगदी शक्यच नाही, खरंच तुमचं बिझी शेड्यूल आहे, तर मग तुम्ही कमीत कमी गुरुवारी अभिषेक करत जा. यानंतर अजून काय आहे, तर हे झालं स्वामी महाराजांचं. पण स्वामी महाराज किंवा तुम्ही जर दिंडोरीला गेलात ना तर परमपूज्य गुरुमाऊली देखील हे सांगतात की ज्या घरामध्ये ज्या सेवेकऱ्याकडून कुलदेवतेची कुलदेवतेची सेवा होत नाही त्या सेवेकऱ्याची सेवा स्वामी महाराज स्वीकारू शकतच नाही. त्यामुळे नित्यसेवेमध्ये आपल्याला कुलदेवता कुलदैवत यांचा देखील समावेश करायचा आहे. मग तो कसा करायचा, तर हे बघा दुर्गा सप्तशती हे नाव तुम्ही ऐकून असाल. दुर्गा सप्तशतीचे देखील आपल्याकडनं रोज कमीत कमी दोन अध्याय वाचलेच गेले पाहिजे. नित्यसेवेचा भाग म्हणून आपल्याला दोन अध्याय कमीत कमी वाचलेच गेले पाहिजे. त्यानंतर हे कुलदेवीचं झालं. आता कुलदैवत म्हणून आपल्याला मल्हार सप्तशतीचे कमीत कमी दोन अध्याय रोजच्या रोज वाचायचे आहे. आता याचे दोन सांगितले, मल्हार मल्हार सप्तशतीचे दोन, दुर्गा सप्तशतीचे दोन आणि स्वामी चरित्र सारामृतचे दोन, सॉरी तीन, स्वामी चरित्र सारामृतचे तीन. अशा ह्या नित्यसेवेमध्ये ह्या गोष्टींचा समावेश झालाच पाहिजे. पण अगदीच खरंच तुमच्याकडे वेळच नाही तर मग कमीत कमी कमीत कमी तुम्हाला एक का होईना पण अध्याय रोज वाचायचाच आहे ह्या दोन्याचा, मल्हार सप्तशती आणि दुर्गा सप्तशती ह्या दोनही ग्रंथांचा एक एक का होईना अध्याय आपल्याला नित्यसेवेमध्ये वाचायचाच आहे. आता हे झालं कुलदैवत आणि कुलदेवी संबंधी. आता गुरुचरित्र. आता गुरुचरित्र म्हटल्यावर घाबरू नका, गुरुचरित्र वाचायला सांगणार नाही, पण गुरुचरित्रामधील असे काही अध्याय आहे ना ते देखील आपल्याकडनं रोजच्या रोज वाचले गेलेच पाहिजे. तर त्यामधले तीन अध्याय मी सांगत आहे. तीन म्हणजे तिसरा अध्याय नव्हे तर नववा अध्याय, चौदावा अध्याय आणि अठरावा अध्याय. तर नववा अध्याय गुरुची कृपा मिळण्यासाठी आहे. चौदावा अध्याय जो आहे आपल्यावर जी अचानक संकट येतात ना त्यापासून आपलं संरक्षण व्हावं यासाठी आहे. आणि अठरावा अध्याय आर्थिक संकटातून मुक्ती मिळण्यासाठी आहे. तर ह्या तिघांपैकी तुम्हाला जो सोयीस्कर वाटत असेल तो अध्याय तुम्हाला रोजच्या रोज वाचायचा आहे. या ह्या नित्यसेवेमध्ये एवढ्या गोष्टींचा समावेश होणं गरजेचं आहे. तर बघा, सुरुवातीपासून सांगते मी काय काय सांगितलं, म्हणजे तुम्हाला एकदा लिहून घेता येईल किंवा मग पुन्हा एकदा लक्षात येईल. तर हे बघा, नित्यसेवेमध्ये स्वामी चरित्र सारामृतचे क्रमशः तीन अध्याय, कमीत कमी तीन अध्याय आपल्याकडनं वाचलेच गेले पाहिजे. त्यानंतर स्वामींच्या अकरा माळा जप किंवा वीस मिनिट का होईना पण नामस्मरण, ह्या दोन गोष्टी आल्या. त्यानंतर तारक मंत्र, तारक मंत्र एक वेळेस किंवा अकरा वेळेस हे अशा पद्धतीने तुम्ही करू शकतात. जर स्वामींची मूर्ती असेल तर अभिषेकाला, नित्यसेवेमध्ये स्वामींचा अभिषेकाला जर वेळच नसेल तर मग तुम्ही गुरुवारी करा, इतर वेळेस ठीक आहे, वेळ नसेल तर आपण सोडून देऊ. त्यानंतरची पुढची गोष्ट जी आहे कुलदैवत आणि कुलदेवीची, तर मल्हार सप्तशतीचे दोन अध्याय आणि दुर्गा सप्तशतीचे दोन अध्याय, ज्यांना अगदीच वेळ नाही त्यांच्यासाठी एक अध्याय सांगितलेला आहे. इथपर्यंत लक्षात आलं. त्यानंतर गुरुचरित्रातील नववा अध्याय, चौदावा अध्याय आणि अठरावा अध्याय या तिघांपैकी कुठला तरी एक अध्याय तुम्हाला तुमच्या समस्येनुसार वाचायचा आहे. तीनही वाचणं शक्य असेल तीनही वाचा. आता हे सगळं झाल्यानंतर ही झाली आपली स्वामींची नित्यसेवा. त्यानंतर संध्याकाळची जी वेळ असते ना त्या संध्याकाळच्या वेळेमध्ये तुम्ही तुम्हाला तुम्हाला काय करायचं आहे ते सांगते. तर बघा, दिवे लागण्याची जी वेळ असते त्या वेळेमध्ये आपल्या घरामध्ये रोजच्या रोज रामरक्षा स्तोत्र, हनुमान चालीसा किंवा या व्यतिरिक्त अजून काय येतं तर व्यंकटेश स्तोत्र, ह्या तीन गोष्टींचा समावेश आपल्याला आवर्जून संध्याकाळच्या पूजेमध्ये करायचा आहे. बघा, ह्या ज्या गोष्टी आहेत त्या नित्य नियमाने करायच्याच आहे आणि ह्या सांगितल्या ना तर तुम्हाला खूप वाटत असेल, पण तुम्ही करून बघा एक दिवस आणि जर वेळ काढला ना तर तुमचा सकाळचा एक ते दीड तास जाणार आहे आणि संध्याकाळचं म्हटलं तर जास्तीत जास्त अर्धा ते पाऊण तास जाणार आहे. एवढा जरी वेळ आपण दिवसभरामध्ये काढला तर नक्कीच आपली नित्यसेवा ही पूर्ण होत असते आणि ती अगदी व्यवस्थितरित्या आपला आणि स्वामींमधले जे आपली आणि स्वामींमधली जी दोर आहे ना ती व्यवस्थित ठेवण्याचं किंवा त्यामध्ये समतोल साधण्याचं काम करत असते. तर नक्कीच एवढीच नित्यसेवा तुम्ही रोज करत करत जा आणि नक्कीच या ही जर सेवा जी आहे ती सातत्याने जर केली तर त्याचे जे पॉझिटिव्ह बदल आहे ते तुम्हाला लवकरात लवकर दिसूनच येणार आहे. तर स्वामी भक्त हो, नित्यसेवेमध्ये नित्यसेवेबद्दल जे तुम्हाला शंका होत्या त्या तुमच्या दूर झाल्या असतील अशी मी आशा व्यक्त करते आणि आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबवते. तरीही जर तुम्हाला काही शंका असतील तर त्या तुम्ही कमेंटमध्ये नक्की विचारू शकता. पुन्हा भेटूया, धन्यवाद.